आज आपण पदावली हा घटक शिकणार आहोत. कोणता घटक?
पदावली.
गणिताच्या मूलभूत चार क्रिया आहेत: बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. हा बघा, पाच अधिक दोन, चार गुणिले तीन, सहा भागिले दोन अशा मांडणीला पदावली म्हणायचं. अशा मांडणीला काय म्हणायचं? पदावली.
पदावली.
एक सोपी ट्रिक आहे, त्या ट्रिक नुसार जर तुम्ही पदावली सोडवलात तर तुमचं एकही गणित चुकणार नाही. ते ट्रिक कोणती? कंचे भागू बेव. कोणती?
पंचे बागु बेव.
कंचे भागू बे व. बघा, कंचे, क म्हणजे पहिल्यांदा कंस सोडवायचं, चे म्हणजे चा ची चे म्हणजे गुणाकार करणे, भा म्हणजे भागाकार आणि गुणाकार, गुणाकार नंतर बेरीज आणि नंतर वजाबाकी, त्याप्रमाणे क्रिया करायचं.
वजाबाकी.
तर तर आपण पहिलं उदाहरण बघू. बघा, सहा अधिक चार गुणिले तीन. आता इथं पहिल्यांदा कोणती क्रिया आहे? गुणाकार आहे. मग इथं सहा अधिक चार त्रिक बारा. हम्म
बारा.
हा, बारा आणि सहा अठरा.
अठरा.
कळालं? हा बघा, आता दुसरं उदाहरण घ्या. उदाहरण आहे बारा वजा पंधरा अधिक आठ. असं पहिल्यांदा हे बारा कसं आहे? पंधरा पेक्षा लहान आहे, आहे का नाही? अशा वेळेस काय करायचं? बारा, बाराला बारा ठेवायचं. बेरीज क किती आहे?
आठ.
बारा अधिक आठ आणि वजा पंधरा करायचं.
आठ.
बारा आणि आठ वीस, वीस वजा पंधरा बरोबर किती आला?
वीस. पाच. पाच.
पाच. समजलं का?
हो.
हा, चला मग.